धन्यवाद सुचित सर. यानंतरचं विधे विशेष सादरीकरण असणार आहे श्री कौस्तुभ पंढरीपांडे सरांचं. खरं तर सरांच्या सरांच्या कामाची व्याप्ती खूप मोठी आहे, पण तरी थोडक्यात मी सरांचा परिचय आपणासमोर करते. श्री कौस्तुभ पंढरीपांडे हे Foundation of Economic and Ecological Development या संस्थेचे संचालक आहेत. त्यांनी ग्रामीण भागातील पर्यावरणीय पुनर्रचना, गवताळ परिसंस्था संवर्धन आणि शाश्वत विकास यावर दीर्घकाळ काम केले आहे. त्यांच्या कार्याचा मुख्य भर विदर्भातील अर्धशुष्क प्रदेशातील गवताळ प्रदेशांचे पुनर्निर्माण, परंपरागत शेती पद्धतीचे पुनरुज्जीवन आणि स्थानिक समुदायांच्या सहभागातून नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन व्यवस्थापन यावर यावर आहे. त्यांना अशोक फाउंडेशनची फेलोशिप मिळाली आहे, जी वॉशिंग्टन डी सी अमेरिका येथे आहे. आणि त्यांच्या अभ्यासाची सुरुवात Vidarbha Nature and Human Science Centre Nagpur आणि महाराष्ट्र पक्षी मित्राच्या माध्यमातून झालेली आहे. फीड अंतर्गत पासेभारती स्थानिक शेतकरी, पशुपालक आणि युवक गटांशी जोडून पर्यावरणपूरक आजीविका आणि जैवविविधता संरक्षण यासंबंधी अनेक का उपक्रमांचे ते नेतृत्व करतात. त्यांनी विविध शासकीय, शैक्षणिक आणि स्वयंसेवी संस्थांबरोबर भागीदारीत संशोधन आणि कृती प्रकल्प देखील राबवले आहेत. तणमोर या संकटग्रस्त संकटग्रस्त पक्षी प्रजातीच्या अभ्यास व स्थळी संवर्धनाचे काम ते एकोणीसशे सत्त्याण्णव पासून करीत आहेत. त्यांच्या कामाची अधिक माहिती आपल्याला हवी असल्यास W W W dot Kaustubh Pandharipande dot com या संकेतस्थळावर आपण भेट देऊ शकता. मी विनंती करते श्री कौस्तुभ पंढरीपांडे सरांना त्यांचं सादरीकरण त्यांनी इथे करावं आणि त्यांचा विषय आहे तणमोर गवताळ भाग व संवर्धन. श्री कौस्तुभ पंढरीपांडे.
सगळ्यांना नमस्कार आणि धन्यवाद. आधीच्या प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला दिसलं की काम किती कठीण आहे, पण शेवटी सुजितनी हे पण सांगितलं की करायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे ते पण आपल्याला हिंट दिली आहे. त्यानुसार आम्ही काय करतोय प्रयत्न ते या प्रेझेंटेशनमध्ये आहे. जसा तणमोरासमोर अस्तित्वाचा प्रश्न आहे तसा मागच्या दोन वर्षांपासून माझ्यासमोर पण अस्तित्वाचा प्रश्न होता आणि आपण जगू की नाही असं पण समोर होतं. कारण साधारण अडीच तीन वर्षापूर्वी सी के डी नावाचा एक रोग आहे, तो मला झाला आहे आणि त्याच्यासाठी किडनी ट्रान्सप्लांट करायची गरज आहे अशी डॉक्टरांनी मला सांगितलं. आणि त्या सगळ्या परिस्थितीत मग कसं करायचं असा खूप मोठा प्रश्न होता. त्या प्रश्नाला समोरं जायचं आणि आपण काहीतरी करायचं असं मी ठरवलं. आणि आज इथे येताना मला खूप आनंद याच्यासाठी पण होतो आहे, कारण की इथल्या बऱ्याच पक्षीमित्रांनी मला या सगळ्या दरम्यान खूप मोठी मदत केली. माझी पत्नी आणि माझी लहान मुलगी इथे आहे, अनेक हितचिंतक इथे आहेत. आणि याची सुरुवात करताना ज्यांनी मला किडनी डोनेट केली त्या माझ्या पत्नीच्या मामी अंजली पत्राळे यांचे मी आभार मानतो, म्हणून मी आज इथे तुमच्यासमोर उभा आहे. याच्या पुढे आपण बोलू. आणि ही जी हे जे प्रेझेंटेशन आहे त्याची मी एक वेबसाईटच केली आहे, म्हणजे जे इथे नसतील किंवा कोणाला फॉरवर्ड करायची असेल ते पण करता येईल. तर ही मुळात एक वेबसाईट आहे आणि तणमोराच्या संवर्धनासाठी विदर्भामध्ये, पश्चिम विदर्भात खास करून आम्ही काय करतोय त्याच्याबद्दलचं हे काम. तुम्ही जर त्याला मिनिमाइज केलं तर वरचा मेनू दिसेल. हां, ब्राउझरमध्ये उघडताय का? Field dot O R G, florican dot O R G sorry. तर हा जो तणमोर डिस्प्ले करताना दिसतोय हा आपल्या पश्चिम विदर्भातलाच आहे, अकोल्यातला. आणि हा डिस्प्ले करत असताना रहमानी सरांनी हा डिस्प्ले करतानाचा पक्षी पाहिला आहे, त्याचे फोटो पण घेतले. आपल्या संघटनेचे अध्यक्ष पण त्यावेळी आले होते, पण दुर्दैवाने त्यांना तो दिसू शकला नाही. नेक्स्ट, पुढची जी दुसरा मेनू आहे ना, फ्लोरिकनच्या बाजूला हिस्ट्री लिहिलं आहे, त्याच्यावर क्लिक करा. वरती बघा सगळ्यात टॉपला. हा, तर ही साधारण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ते दोन हजार आठ पर्यंतची हिस्ट्री आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव सगळ्यात पहिल्यांदा आम्ही तणमोर बघितला. अकोला जिल्ह्यामध्ये हिम्मत पवार नावाचे एक गृहस्थ आहेत, ते फासे पारधी या जमातीमधनं आहेत, जे शिकार करतात वन्यजीवांचे म्हणून प्रसिद्ध आहेत, बदनाम आहे ही ट्राईब. त्यांनी हा पक्षी दाखवला आणि आत्ता आपल्या वनविभागाच्या प्रमुख हेड ऑफ Forest फोर्स म्हणून ज्या निवृत्त झाल्या त्या शोमिता विश्वास तेव्हा अकोल्याला डेप्युटी कन्झर्वेटर ऑफ Forest होत्या. त्यांच्या हाताने आम्ही हिम्मत पवारांसोबत तो सोडला. त्याच्यानंतर ही गोष्ट सगळी सुरू झाली. त्याच्यानंतर मी एकोणीसशे नव्याण्णव पर्यंतचा काळ हिम्मत पवारांसोबत घालवला. हिम्मत पवार पूर्वी शिकार करायचे, त्यांनी लहानपणी तणमोर पाहिला, त्यांच्या वडिलांनी तणमोर मारला पण होता. पण मला लक्षात आलं या दोन वर्षात त्यांच्यासोबत फिरताना की त्यांच्याकडे बऱ्यापैकी ग्रासलँड बायोडायव्हर्सिटीबद्दल नॉलेज आहे आणि हे जी कम्युनिटी आहे ती कम्युनिटी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी खूप मोठ्या प्रमाणावर शिकारीवर अवलंबून आहे आणि आपण सगळ्यांना माहिती आहे की पक्ष्यांची संख्या कमी होते म्हणून तिथल्या युवकांना काहीतरी पर्याय पाहिजे होता, म्हणून आम्ही दोन हजार एक साली याची सुरुवात केली. दोन हजार सातपर्यंत साधारण फासेपारधी कम्युनिटी काय आहे, त्यातल्या किती लोकांना शिकारीबद्दल, शिकार सोडण्याबद्दलची इच्छा आहे वगैरे अशा काळांमध्ये शिकण्यामध्ये वेळ गेला आणि तोपर्यंत नंतर काही आम्ही तणमोर बघितला नव्हता. पण दोन हजार आठमध्ये सातमध्ये सॉरी दोन हजार सातमध्ये जे तुम्हाला दिसतंय ते तणमोराचं घरटं आहे. ते एका फासेपारधी मित्रांनी हिम्मत पवार सोडून आम्हाला सांगितलं की तणमोराचं घरटं आहे. हे दोन हजार सातमधली गोष्ट आहे. आणि त्या तणमोराचं घरटं आम्ही जाऊन बघितलं. तिथे आम्हाला त्या दिवशी तर फिमेल नाही दिसली, पण दुसऱ्या दिवशी फिमेल दिसली आणि ती फिमेल आम्हा आम्ही वनविभागाच्या मदतीने, ती इंज्युअर्ड होती, ती सोडली. त्याचे पण व्हिडिओज आहेत. तर हे घरटाचा जो फोटो आहे तो तुम्ही जर बघितला तर त्याच्यात तुम्हाला लक्षात येईल एक खूप महत्त्वाची आणि शिकण्यासारखी गोष्ट आहे, ती म्हणजे त्या अंड्यांचा जो रंग आहे तो तुम्हाला पिवळा दिसेल. त्याचं खूप महत्त्व आहे. जर तुम्ही यदाकदाचित तणमोराच्या अंड्यांच्याकडे गेले आणि ते अंडे कशा प्रकारे फुटले आहेत ते पाहूनच मला रहमानी सरांनी सांगितलं की यातनं पिल्लं निघाली आहेत. आणि हिम्मत पवारांनी नंतर मला काय सांगितलं ते पण मी सांगतो. तर आम्ही दोन हजार सातमध्ये जेव्हा तणमोरचं घरटं दाखवलं तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की हा ही साधी गोष्ट नाही, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण तणमोर इथे घरटे पण करतोय. म्हणून आम्ही दोन हजार सातपासनं तणमोर शोधायला फासेपारध्यांच्या मदतीने आणि फासेपारध्यांना काय पर्यायी उपजीविका मिळेल याचा प्रयत्न करायला सुरुवात केली. मी असा दावा कुठेच करणार नाही की आज सगळ्या फासेपारध्यांनी शिकार सोडली आहे, पण आम्ही एक प्रयत्न असा करतोय की त्यांचं जे परंपरागत ज्ञान आहे ते कसं संरक्षणासाठी वापरता येईल. आणि जसं आपण तणमोर थोडा वाचवायचा प्रयत्न करतोय तसंच मला असं वाटतं फासेपारध्यांची शिकार बंद होण्याचा आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे. एकोणीसशे आठमध्ये दोन हजार आठमध्ये सॉरी आम्हाला एक तणमोराचा नर दिसला जो डिस्प्ले करत होता. म्हणजे तणमोर डिस्प्ले करतोय, घरटे पण करतोय, त्याच्याबद्दल ज्ञान असणारे फासेपारधी पण आहेत. हे दोन हजार आठ पर्यंत आम्हाला दिसलं. पुढचा मेनू मी जे सांगितलं की नुसतं तणमोरावर काम करून फासेपारध्यांची मदत मिळणार नव्हती आणि नुसते तणमोर बघून काही करता येणं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही बरीच चर्चा केली आणि आमच्या तीन चार वर्षात असं लक्षात आलं की फासेपारध्यांच्या उपजीविकेच्या प्रश्नावर काम केल्याशिवाय त्यांचं शिकार सोडणं शक्य नाही आहे. म्हणून आम्ही त्याची सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये या फासेपारधी तरुणांनी असं सांगितलं की पशुपालन जर केलं तर आम्हाला उपयोग होईल. आम्ही तसेही तरुण शिकार करण्यामध्ये इच्छुक नाही आहेत, कारण की ती काही सोपी गोष्ट नाही. जसं तणमोर वाचवणं ही सोपी गोष्ट नाही, तशी पक्ष्यांची शिकार करून विकणं ही पण सोपी गोष्ट नाही. आता तर ती अशक्य झाली आहे आणि ते योग्य पण आहे. तर म्हणून मग आम्ही हे असं गवत संरक्षण करण्याचा एक प्रयत्न केला बायोडायव्हर्सिटी मॅनेजमेंट कमिटीसोबत. लोकांनी तिथे जे काही ग्रासलँड्स होते ट्रेडिशनल, त्यातल्या काही ग्रासलँड्सना कुंपण घातलं. पावसाळ्यामध्ये खास करून मान्सूनमध्ये कुठल्याही प्रकारची चराई करायची नाही असा तो प्रयत्न होता. या वेबसाईटमध्ये जिथे जिथे क्लिक here लिहिलं आहे तिथे या बाबतीतच्या डिटेल माहिती तुम्हाला मिळेल, जर ती तुम्ही florican dot O R G नावाची वेबसाईट बघितली तर. असा एक प्रयत्न सुरू केला. दोन हजार पंचवीसपर्यंत आमच्या असं लक्षात आलं की तणमोर अजूनही आहे, नर पण आहेत, घरटे पण आहेत, माद्या पण आहेत. आणि दुसरी एक गोष्ट जी सुजितनी सांगितली त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये की आता लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की अजूनही प्रयत्न का करत राहायला पाहिजे, कारण की पक्षी उडून गुजरातीतून येतात आणि सगळ्यात मोठा प्रश्न आता हा आहे की त्यांना आपण ठेवणार कुठे, त्या दृष्टीने प्रयत्न करायची गरज आहे. आणि ते काय प्रयत्न आम्ही आम्हाला असं वाट दिसले की करायची गरज आहे. आणि हे प्रयत्न म्हणजे यातनं पक्षी वाचेल असा कुठलाही दावा नाही आहे, कारण की मला रहमानी सरांनी सांगितलं की तुम्ही तणमोर वाचवायचा प्रयत्नच नका करू, कारण की ते जेव्हा माळढोक वाचवायचा प्रयत्न करत होते तेव्हा त्यांनी तीन तीनशे लेसर फ्लोरिकन तणमोर बघितलेले आहेत एका परिसरामध्ये, आणि ज्यांची संख्या आता आज आपण चिंता करण्याजोगती म्हणतोय. कदाचित आत्ता जे तरुण पक्षी मित्र इथे बसले आहेत ते माझ्या वयाचे होईपर्यंत कोर्सरची संख्या तशी होईल, याचं इंडिकेटर आत्ताच आपण बघितलं. त्याच्यामुळे तणमोर वाचला नाही तरी मला असं वाटतं हॅबिटॅट वाचवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. नेक्स्ट, का प्रयत्न करायला पाहिजे? या वर्षी मागच्या महिन्यात हे एक तणमोराचं घरटं आम्हाला दिसलं, त्याचा फोटोग्राफ आहे. त्याच्यात जर तुम्ही बघितलं तर दोन गोष्टी तुमच्या लक्षात येतील. एक म्हणजे इथे अंड्याचा रंग वेगळा आहे, इथे अंड्यांचा रंग पिवळ्या कलर निळ्या कलरचा दिसतोय, जे इंडिकेट करतं की पक्षी न निघता हे अंडे फुटले आहेत. ते जेव्हा पिवळे होतात तेव्हा त्याचं हॅचिंग झालेलं असतं आणि ते जेव्हा फुटतात तेव्हा त्यातनं पिल्लं निघालेले असतात. इथे एक अंड्यांचा रंग निळा दिसतोय असं मला हिम्मतरावांनी सांगितलं. आणि मुख्य म्हणजे हे जे घरटं आहे हे चराईमुळे, कुत्र्यांमुळे किंवा कशा तरी अन्य कारणांमुळे, मशीनच्या वापरामुळे असेल, ते नष्ट झालेलं आहे. यावर्षी पान मान्सून उशिरा असल्यामुळे कदाचित अंडे द्यायला उशीर झाला असेल, किंवा मला असं कळलं की यावर्षी काही घरटे अन नॉन फर्टाईल एग्स पण होते त्याच्यामध्ये, तर मला कारण माहीत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर आम्ही त्या साईटमध्ये पुढचे तीन दिवस अशा प्रकारे एका गाडीत बसून दिवसभर आम्ही शोध घेतला, पण आम्हाला फिमेल दिसली नाही, पिल्लं दिसले नाही, नर पण दिसलं नाही. आणि मी बाजूचा जो फोटो दिसतोय अशा प्रकारे दिवसभर आम्ही सकाळी साधारण सहा सात वाजेपासून त्या मॅटाडोरमध्ये लपून बसून पक्षाचा फोटो काढायचा प्रयत्न केला. यातनं लक्षात एक येत आहे की अजूनही दोन हजार पंचवीस साली म्हणजे मागच्या महिन्यात तणमोराच्या तीन माद्या, दोन नर एका जागी बघितलेले आहेत आणि अशा साधारण तीन क्लस्टर आहेत जिथे आम्ही मागच्या वीस वर्षांपासून पक्षी मॉनिटर करायचा प्रयत्न करतोय.
जिथे साधारण अकरा नर पक्षी लोकांनी पाहिले आहे मागच्या वीस वर्षात आणि मागच्या तीन वर्षात पण ते आहेत तिथे असं दिसतंय, असं लोकांचं म्हणणं आहे. याचा अर्थ एकच आहे की तिथे जाऊन पक्षी पाहण्याची घाई करण्याच्या ऐवजी तिथे जे काही प्रयत्न करायला हवे त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करायला हवं. ते काय आहे हे आम्ही शिकलो आणि त्याच्यासाठी प्रयत्न करतोय, ते आपण बघू. नेक्स्ट. हा जो पूर्ण भाग आहे जे आम्ही ज्याच्यावर अभ्यास करतोय, अकोल्यापासनं मूर्तिजापूरपर्यंत, मूर्तिजापूरपासनं कारंजा आणि कारंजापासनं शोली शेलू बाजार असा तीस स्क्वेअर किलोमीटरचा तीन नऊशे स्क्वेअर किलोमीटरचा तीस बाय तीसचा एरिया आहे. त्या नऊशे स्क्वेअर किलोमीटरमध्ये हे तीन क्लस्टर पसरलेले आहेत, ज्याच्यामध्ये फ्लोरिकन्स आम्ही पाहिले आहेत, डॉक्युमेंट केले आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या एरियामध्ये काम करायची गरज आहे आणि हे काम पूर्णपणे सरकारच करू शकते. हे कोणतीही संस्था, कोणताही व्यक्ती करू शकत नाही. फक्त तिथे काय करायला पाहिजे आणि कशा प्रकारे करायला पाहिजे हे आपण पुढच्या काही वर्षांमध्ये सरकारला सांगू शकतो. जसं आपण सुजितच्या ह्याच्यात बघितलं की सरकारच्या धोरणांमध्ये बसू शकेल असं मॉडेल जोपर्यंत असणार नाही तोपर्यंत तो पक्षी वाचणं शक्य नाही. या बाबतीत एक खूप युनिक गोष्ट समजून घ्यायला ही पण पाहिजे की आपण बरेचदा स्वतःला दोष देतोय, जो द्यायला पण पाहिजे या सगळ्या निसर्गाच्या अवस्थेला. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या इथल्या भारतातल्या निसर्गाच्या अवस्थेबद्दल एक ही आहे, हे जे तीन पुस्तक आहेत त्यांची लिंक पण त्या वेबसाईटवर आहे. आणि त्या या तिन्ही पुस्तकांमध्ये पहिलं पुस्तक जे आहे ते या पश्चिम विदर्भातल्या गवताळ भागांच्या पर्यावरणीय इतिहासाबद्दल लिहिलं आहे, जे सांग डॉक्टर लक्ष्मण सत्या म्हणून आहे, त्यांनी या वराड भागाचा अभ्यास केला आणि त्यांनी सांगितलं की पंचेचाळीस लाख हेक्टर जमीन जी गवताखाली होती, लोक पशुपालनासाठी वापरायचे, ती इंग्रजांनी कशी शेतीखाली आणली कापसाच्या, आणि ती त्यांच्या फायद्यासाठी आणली. म्हणूनच नागपूरहून मुंबईला पहिल्यांदा ट्रेन सुरू झाली. म्हणूनच एकोणीसशे बारामध्ये नागपूर म्युझियमचा क्युरेटर होता डी अब्रू, त्यांनी सकाळी जाऊन संध्याकाळी दुपारी साडेनऊ वाजेपर्यंत बिफोर the breakfast अडतीस तणमोर मारले, ज्यातले दोन दोन तणमोर आम्ही नागपूरला अजब बंगल्यात पाहत होतो. त्याची काय हिस्ट्री आहे? इंग्रजी पुस्तक मूळ जे बाजू मध्ये आहे, इकॉलॉजी कॉलोनियलिझम अँड कॅटल, ते डॉक्टर लक्ष्मण सत्यांचं मूळ पुस्तक आहे, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसनी पब्लिश केलेलं. त्याचं मराठी भाषांतर कापूस कोंड्याची गोष्ट म्हणून आम्ही केलं मनोविकास प्रकाशनच्या सहभागाने. त्या तिन्ही पुस्तकांच्या लिंक आहेत. आणि तिसरं महत्त्वाचं पुस्तक जे यावर्षी प्रकाशित झालं आहे मान्सूनबद्दल, सुनील तांबे नावाचे एक पत्रकार आहेत, त्यांनी लिहिलं आहे. त्याच्यामध्ये पण इथल्या कामाचा उल्लेख आहे. ते पुस्तक सांगतं की मान्सून कसा आपल्या लोकजीवनावर परिणाम करतो. आणि मला असं वाटतं पक्षी मित्रांनी पण मान्सूनच्या दरम्यान आपण काय करावं आणि काय करू नये हे ठरवायचं असेल ते पुस्तक वाचायला हवं.
थोडक्यात मी हे सांगत होतो की या सगळ्या भागामध्ये इंग्रजांनी पंचेचाळीस लाख हेक्टर जमीन जी गवताळ भागाखाली होती ती कापसाच्या शेतीसाठी म्हणून कशी कन्वर्ट केली, हे सगळा भाग हा इतिहास याला आहे. म्हणून तणमोराची आजची स्थिती आहे त्याला इंग्रजी धोरणं आणि स्वातंत्र्यानंतर आपले धोरणं आणि आजचंही धोरण आपण सोयाबीन सारख्या विदेशी पिकाला प्रोत्साहन देतोय ते कारणीभूत आहे. नेक्स्ट नेक्स्ट आपण आता जे ऐकलं, इंग्रज आल्यानंतर गेल्यानंतर सुद्धा आजही लोकांची या प्रकारच्या अभि अधिवासासोबत शेतकऱ्यांची आणि पशुपालकांची कशी जुळवणूक होती आणि आहे आणि ती आपण पुन्हा निर्माण करू शकतो याच्या संबंधीचं हे उदाहरण आहे. हा जो एक आपल्याला नागतोडा दिसतोय त्याला नंदा गवळी कम्युनिटीमध्ये भालदेव म्हणतात आणि तो जसं सुजितने सांगितलं की सगळे उत्तरेकडनं मायग्रेट करून खाली येतात, तसा हा भालदेव नावाचा जो हे आहे एक ग्रासहॉपर लोकस्ट आहे तो तो साऊथमध्ये येतो आणि तो जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत हे नंदा गवळी पशुपालक चराईची सुरुवात करत नाही. तो दिसतो आठ ते दहा ऑगस्टच्या दरम्यान. त्या सणामध्ये तिसऱ्या दिवशी जेव्हा तो दिसतो तेव्हा तो जो भालदेव नावाचा सण असतो तो सुरू होतो. त्याच्याबद्दल प्रफुल्ल कालोकार नावाचा एक मित्र आहे, ज्यांच्यामधला पी एच डी झालेला मुलगा आहे, त्यांनी डिटेल लिहिलं आहे, त्याची लिंक पण तिथे आहे. तर मुळात मुद्दा हा आहे की ऑगस्ट महिन्यात जेव्हा गवत पूर्णपणे तयार झालेलं असतं तेव्हा सुद्धा मी आत्ता लोकांसोबत फिरलो वर्धा जिल्ह्यात, त्यांनी सांगितलं की आम्ही गवत भालदेव सणानंतर कापायचो आणि काय कापायचं असं विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही फक्त मार्वेल नावाचं गवत कापायचो, कारण ते गवत कापल्यानंतर त्याला फुटवे फुटतात आणि नोव्हेंबर महिन्यात पुन्हा त्याला बिया येऊन त्याचं रिजनरेशन होऊ शकतं. आणि पावसाळ्यामध्ये तीन महिने कोणत्या जागी चराई करायची नाही आणि ते कसं फिरवायचं याच्याबद्दलचं ज्ञान त्यांच्याकडे होतं. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जसं सुजितनी सांगितलं की ज्वारी जास्ती योग्य आहे कारण ज्वारी गवत पण आहे एक प्रकारचं. तणमोर वाचवण्यासाठी उडीद मुगासोबत ज्वारी वाचणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आम्ही आता ज्वारी वाचवण्याचे प्रयत्न सुरू केले आहे आणि शेतकऱ्यांसोबत ते प्रयत्न आम्ही करतोय, खास करून जिथे तणमोर दिसतोय त्या भागात. तर जेव्हा आम्ही इथल्या शेतकऱ्यांना सांगितलं की ज्वारी लावायला पाहिजे तेव्हा मला लोकांनी सांगितलं की नुसती ज्वारी कधीच लावायची नाही आणि हे पण सांगितलं की आम्ही कधीच नुसती ज्वारी लावत नाही. तर तेव्हा याचं कारण मी जेव्हा मंदार दातार नावाचा माझा मित्र आहे त्याला विचारलं, एक पाच मिनिटं थांबेल, तुम्ही वेबसाईट पाहून पुढचं बोला, पण त्यांनी हे सांगितलं की उडीद मूग हे लेग्यूम आहे, ते नायट्रोजन फिक्सिंग करतात आणि ज्वारी ही ग्रास आहे, त्याच्यामुळे असं पेरिंग जरी ग्रासलँडमध्ये असतं तेच पेरिंग करून लोकांनी अशी परंपरागत प्रॅक्टिस केलेली आहे. नेक्स्ट.
माझ्या घड्याळीप्रमाणे दहा मिनिटं शिल्लक आहे. सॉरी, पण मी इथे घड्याळ लावूनच बसलो आहे. हां, सात मिनिटं, सात मिनिटं म्हणजे दोन मिनिटं जास्त आहे. ओके. तर हे ही जी साईट आहे, ह्या दोन हजार सातचा फोटो आहे, हा खूप महत्त्वाचा फोटो आहे. या ठिकाणी आम्हाला तणमोराचं घरटं दिसतं आणि तुम्ही बघत असाल की इथे शेत आहे ज्वारीचं, तिथे गवत आहे, मागे थोडंसं झाडं पण दिसतात आहे आणि अशा प्रकारचा मोझाईक हॅबिटॅट तिथे आहे. मग या मोझाईक हॅबिटॅट जिथे तणमोर दिसतात तिथला आम्ही आणखी थोडा अभ्यास केला. नेक्स्ट, सॉरी आधीचा घ्या. तेव्हा असं लक्षात आलं की परंपरागत पिकांची शेती पाहिजे, त्याच्यानंतर काही मोकळ्या जागा जिथे गुरं चरतात अशा पाहिजे, काही पूर्णपणे अशा जागा जिथे चराई होत नाही वर्षभर अशा जागा पाहिजे, तलाव पाहिजे, काही बाबतीत अशी शेती पाहिजे खास करून उन्हाळ्यामध्ये जे लिंब किंवा संत्र जिथे उन्हाळ्यामध्ये सावली असते आणि पाणी असतं तिथे आम्ही उन्हाळ्यामध्ये पण तणमोर बघितलेले आहे. नेक्स्ट. तर अशा प्रकारची शेती तयार करायसाठी म्हणून जेव्हा आम्ही खास करून फासेपारधी मुलांसोबत बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की अशा प्रकारची शेती या पडीत जमिनीमध्ये होऊ शकते. तर आम्ही एक असा प्रयत्न करतोय की या फासेपारधी तरुणांना जे आज शिकार करत नाही आहे पण पर्यायी उपजीविका शोधतात आहे, त्यांना बारा हजार रुपये महिन्याची एक फेलोशिप दोन वर्ष द्यायची. त्या दोन वर्षाच्या फेलोशिपमध्ये ते काय करतील तर ते तीन प्रकारचे कामं करतील. एक म्हणजे दोन मान्सूनमध्ये सहा सहा महिने ते अशा परंपरागत पिकांची शेती करतील एका एकरावर, म्हणजे दहा एकरावर, आणि दहा एकरावर ते पूर्णपणे जमीन ही पडीत ठेवतील, तिथे कुठल्याही प्रकारचं पीक लावणार नाही, कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरणार नाही, कुठल्याही प्रकारचं कंपाऊंडिंग करणार नाही आणि आपले परंपरागत गवतं वाचतील अशा प्रकारचं मॉडेल वीस एकरावर आम्ही पुढच्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या वर्षी राबवण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यासाठी बारा लाख रुपयांची गरज आहे. अशा दोन फेलोशिप दोन वर्ष देऊन साधारण वीस एकर जागेवरती पूर्ण प्रकारे माहिती संकलन व्हावं आणि हा प्रयोग दीडशे एकरवर करून त्याचं एक डॉक्युमेंट बनवून जे सरकारने पुढे न्यावं, कारण दीडशे एकरच्या बाहेर नेणं हे एका स्वयंसेवी संस्थेचं काम नाही आहे, ते सरकारने केलं तरच होईल. आणि जसं आता मी माझ्या स्वतःच्या ऑपरेशनचा विचार करताना केलं होतं की हे ऑपरेशन करून पाहू, जगलो तर ठीक आहे, तसं मला असं वाटतं हा प्रयोग करून पाहायला पाहिजे, त्याचा उपयोग झाला तर सरकारने तो निवडला तर ठीक आहे, अन्यथा तणमोराचं काय होणार आहे ते सगळं असेल. नेक्स्ट.
तर हा जो काही प्रयत्न आहे यातनं काय काय साध्य होऊ शकतं हे इथे लिहिलं आहे, हे तुम्ही नंतरही बघू शकता. ही वेबसाईट आता एअर आहे florican dot O R G, कोणी पण बघू शकतं, कोणालाही फॉरवर्ड करू शकतं. त्यातले काही माहिती डाउनलोड करता येते, काही माहिती आम्ही अप अपलोड करत राहू पुढचे दोन वर्ष. नेक्स्ट, हां अलीकडचे. तर या भागामध्ये मुख्यतः मान्सूनमध्ये कुठल्याही प्रकारचं बर्ड वॉचिंग, फोटोग्राफी होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न आहे. तिथे कॅमेरा ट्रॅप्स लावावे, म्हणजे कमीत कमी प्रयत्न, ज्या खास करून ज्या जमिनी पडीत ठेवणार आहे तिथे माणसाचा हस्तक्षेप असू नये, पूर्णपणे चराई बंदी असावी सहा महिने जेव्हा लेसर फ्लोरिकन रीड करतो तेव्हा. त्याच्यानंतर सगळा डेटा जो आहे तो मोबाईलवरती हे व्हावा, जनरेट व्हावा, म्हणजे तो तिथे बसूनच केला पाहिजे जरुरी नाही आहे. तो गोळा केला आणि घरी येऊन अपलोड केला तरी अपलोड होईल. त्याच्यानंतर तिथे कोणत्याही प्रकारचं कॅम्पिंग करू नये आणि खास करून त्या परिसरात म्हणजे जिथे घरटं आहे तो परिसर सोडून जर आपण बर्ड वॉचिंग केलं तर करू शकतो. अशा प्रकारची एक आचारसंहिता पण आम्ही या फेलोजसोबत राबवायचा प्रयत्न करतो. आणि हे जे कोणी दोन फेलोज असतील ज्यांना आम्ही फेलोशिप द्यायचं म्हणतोय ते पूर्णपणे मागच्या पंचवीस वर्षांपासून आमच्यासोबत काम करतात आहे आणि त्याच्यासोबत नुसती फेलोशिप नसेल तर मी एक मेंटॉर म्हणून काम करीन आणि ते व्यवस्थितपणे काम करतात आहे की नाही, फॉलो करतात आहे की नाही हे बघीन. नेक्स्ट. या व्यतिरिक्त जे कोणी याला मदत करतील, मी ते सगळ्यांना आव्हान करतोय की याच्यामध्ये ज्यांना मदत करायची इच्छा आहे त्याची सोय पण आहे पुढे, तिथलीही मदत आपण करू शकता. ज्यांना इच्छा आहे त्यांनी तो गुगल फॉर्म भरावा. या प्रकल्पाचा आता वीस हेक्टरवर वीस एकरवरच आपण करतोय, पण दीडशे एकरपर्यंत पुढच्या पाच सहा वर्षात जाण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी आम्ही फंडिंग पण मिळवू. पण मी सगळ्यात पहिल्यांदा हे आज पक्षिमित्र संमेलनात सांगतोय आणि सगळ्यांना आवाहन करतोय की मला असं वाटतं की सरकार आणि सी एस आर आणि फंडिंग देणारे वगैरे ठीक आहे, पण हे वाचायचं असेल तर आपल्यासारख्या लोकांच्या मदतीनेच वाचेल. कारण मी आज जो वाचूला आहे तुमच्यासमोर उभा आहे तो आपल्यासारख्या लोकांच्यामुळे उभा आहे. मला जे मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळाली ती एकूण मला जो खर्च झाला त्याच्या दोन टक्के होते. त्याच्यामुळे दोन टक्के सरकारी निधी याला मिळेल याची अपेक्षा करू, बाकी सगळं आपण मिळून करायला हवं. हे याचा एक डेटाबेस असेल जो रिअल टाईम फोटोग्राफ्स, व्हिडिओज, काय काय होत आहे, माहिती काय संकलन होते आहे, खरंच प्रयत्न कामात येतोय की नाही, रिव्ह्यू काय म्हणतोय, बाहेरचे लोक जे सांगतात आहे त्यांचा काय अनुभव आहे, हे सगळी माहिती त्या डेटाबेसमध्ये असेल. तो डेटाबेस याच वेबसाईटवर असेल, florican dot O R G पूर्णपणे या प्रयत्नासाठी रजिस्टर केलेली वेबसाईट. नेक्स्ट. ज्यांना यात सहभागी व्हायचं आहे त्यांच्यासाठी गुगल फॉर्म आहे, तो मराठीत पण आहे, इंग्रजीत पण आहे. तुम्हाला कोणाला ईमेल करायचा असेल त्याची पण लिंक इथे आहे. ते जिथे कुठे या सगळ्या वेबसाईटवर लिंक पसरलेली आहे, ही वेबसाईट तुम्ही बघू शकता, फॉरवर्ड करू शकता. धन्यवाद. मला आशा आहे की मी लवकर संपवलं.